नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकण साद लाईव्ह. सावंतवाडीतील नामांकित ए श्रेणी असलेल्या एस पी के कॉलेजमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे नवीन धोरणानुसार, शैक्षणिक धोरणानुसार नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम सुरू झालेले आहेत आणि त्यातलाच एक रुग्ण सहाय्यक म्हणजेच पेशंट असिस्टंट हा कोर्स देखील सुरू झाला आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहे डॉक्टर संजीव लिंगवत. सर, आपलं स्वागत कोकण साद लाईव्हमध्ये.
नमस्कार, thank you.
Sir, हा रुग्ण असिस्टंट म्हणजे पेशंट असिस्टंट, रुग्ण सहाय्यक हा कोर्स नेमका काय आहे?
कसं असतं माहिती का, बऱ्याच वेळा रुग्णसहाय्यक ही खूप महत्त्वाची भूमिका म्हणजे कोऑर्डिनेटर म्हणून भूमिका पेशंटमध्ये आणि डॉक्टरमध्ये निभावते. ज्यावेळी पेशंट डॉक्टरकडे येतो त्यावेळी प्रत्येक वेळी का डॉक्टर सफिशियंट वेळ देत देतो देऊ शकतो असा काय भाग नाही. मग त्यावेळी त्या पेशंटला नर्सिंग करणं हे महत्त्वाचं असतं. आणि नर्सिंग हे हॉस्पिटलपुरतंच मर्यादित नाही, ह्याच्या पलीकडे कुठचा डायबिटीसचा सिव्हिअर पेशंट असेल, हार्टचा सिव्हिअर पेशंट असेल किंवा जनरल पेशंट असतात त्यांना पण नर्सिंगची गरजच लागते. किंवा एखादा प्युट्रिफॅक्शनचा पेशंट असेल, एखादा कुजलेला पेशंट असेल, गँग्रीनचा पेशंट असेल, त्यांना पण नर्सिंग लागते. अशा प्रत्येक ठिकाणी नर्सिंग हा आज जर संपूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त जर कशाची आवश्यकता असेल, संपूर्ण जगामध्ये बोलतोय मी, देशामध्ये जोडून द्या, नर्सिंग ह्या गोष्टीची जास्त आवश्यकता आहे. कारण बरेचसे हार्ट अटॅकसारख्या गोष्टीसुद्धा कशा होतात मध्ये, त्यावेळी तुम्हाला प्रायमरी एडमध्ये जर तुम्ही त्या पेशंटला जर वाचू शकत असाल, त्याला नुसतं जरी आर्टिफिशियल रेस्पिरेशन दिलं तरी सी पी आर दिलं तरी तो पेशंट वाचू वाचू शकतो. आणि ह्यावेळी म्हणजे इमिजिएटली ज्या गोष्टी करायच्या असतात त्या नर्सिंग असिस्टंटच्या माध्यमातून करता येतात. बऱ्याच वेळा हॉस्पिटलमध्ये जे पे पेशंट ॲडमिट होतात त्या ॲडमिट झालेल्या पेशंटाची जवळपास सगळी जबाबदारी ही नर्सिंग असिस्टंट या लोकांकडे असते. आणि ह्या हा जॉब त्याच्यामुळे ही जो हा जो कोर्स आहे हा खूप महत्त्वाचा कोर्स आहे.
पण सर, नर्सिंग आपण जे म्हणतो म्हणजे नर्सिंगला तीन वर्ष किंवा दोन वर्ष, एक वर्षाचा सुद्धा तो कोर्स असतो आणि रुग्ण सहाय्यक यामध्ये काय नेमका फरक आहे? म्हणजे दोन्ही सारखेच आहेत का, की यामध्ये काही शैक्षणिक गोष्टी वेगळ्या आहेत?
याच्यामध्ये कसं आहे, पूर्वीपासून महाराष्ट्रामध्ये A N M, G N M हे दोन कोर्सेस चालू होते. त्याच्यानंतर भारता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ म्हणून एक शा डॉक्टरांचं विद्यापीठ सुरू झालं. पूर्वी वेगवेगळ्या विद्यापीठ होते आणि ते सगळे विद्यापीठ ग्रॅज्युएशन देत होते, मेडिकल ग्रॅज्युएशन देत होते, M B B S, B M S, B H M S. पण त्याच्यानंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे सिंगल रूप तयार झालं, ज्या रूपखाली सगळे मेडिकलचे तुम्हाला ग्रॅज्युएशन दिलं जातं. त्याच्यामध्ये बी एस सी नर्सिंग हा एक कोर्स ॲड केला. मग B S C nursing, A N M, G N M हे कोर्स आहेतच, ज्याबद्दल काय वाद नाही. पण ए एन एम आणि जी एन एम ह्या सोडला तर बी एस सी नर्सिंग करायला पाहिजे तर तुम्हाला मिनिमम क्वालिफिकेशन बारावी सायन्स पाहिजे, त्याच्यामध्ये नीट पाहिजे, सी ई टी पाहिजे, ह्या बऱ्याच अटी शर्ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इक्वॅलंट टू जवळजवळ तुम्हाला मेडिकल ग्रॅज्युएशन एवढा त्याला खर्च आहे.
B M S B H M एसला वैद्यकीय शाखांमध्ये जेवढा खर्च आहे तेवढा बी एस सी नर्सिंगला खर्च आहे. N M G N M हे कोर्सेस पण आहेत. पण असिस्टंट नर्सिंग हा जो कोर्स आहे तो कोर्स तळागाळातील लोक करू शकतात, कारण ह्याला जी हे म्हणजे क्वालिफिकेशन, बेसिक क्वालिफिकेशन आहे. दहावी दहावी पा पा विद्यार्थी असला दहावी पास नापास चालू शकतो, बारावी पास नापास चालू शकतो.
म्हणजे नेमकं काय?
शेवटी पुढे त्याला ज्यावेळी शेवटी कसं आहे मध्ये का एखादा विद्यार्थ्याला पुढे अपग्रेडेशन करायचं असेल, आपलं नॉलेज वाढवायचं असेल तर तो बारावी किंवा बी कॉम असलेला तो पण ॲडमिशन असिस्टंट नर्सिंगला इथे कमी असलेल्या याच्या ठिकाणी घेऊ शकतो आणि आपलं स्किल वाढवून तो भरपूर कमवू शकतो. नॉलेजला कुठे लिमिटेशन्स नाही, तुम्ही नॉलेज हवं तेवढं अपग्रेड होऊ शकता. हवे त्या फॅकल्टीजमध्ये कार्डिओलॉजिस्टकडे, ई एन टीकडे, एक्सरे वाल्याकडे, ऑप्थोल्मोटिक कुठेही तुम्ही पुढे स्कीममध्ये पुढे जाऊन तुम्ही मिळवू शकता. फक्त इथे कसं असिस असिस्टंट नर्सिंग हा जो कोर्स आहे याला मिनिमम दहावी पास नापास विद्यार्थी म्हणजे ज्याला निदान थोडंफार मेडिकलचं हे टर्मिनॉलॉजी समजू शकतात, त्याला अंडरस्टँडिंग नॉलेज चांगली आहे, ज्याचं काउन्सिलिंग करण्याची चांगली कॅपॅसिटी आहे. इवन दो ह्या कोर्समध्ये तुम्हाला काउन्सिलिंग पण दिलं जातं, शिकवलं जातं की पेशंट आणि doctor relationship, patient to nursing relationship ह्या गोष्टी पण शिकवल्या जातात. त्यामुळे त्यांची कॉन्फिडन्स लेवल वाढते. आणि हा कोर्सचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी एवढ्या कमी ह्याच्यामध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशनमधला नर्सिंग कोर्स अजून कुठचाही आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. म्हणजे फक्त दहावी पास किंवा दहावी नापास आणि तो दहा एवढ्या कमी असलेल्या एज्युकेशनमध्ये सुद्धा तो पुढे आपला करिअर खूप सुंदररित्या करू शकतो आणि कमवू शकतो. शेवटी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
अगदी बरोबर. अतिशय महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी. पण सर, यातून रोजगाराच्या संधी काय उपलब्ध असतात हा कोर्स केल्यानंतर?
कसामध्ये का लोकांना ह्या बाबतीमध्ये प्रचंड गैरसमज आहेत.
हम्म.
रोजगार आज काय मध्ये दोन हजार पन्नासमध्ये तर मी तुम्हाला असं सांगेन की प्रत्येक जवळजवळ पेशंट घरामध्ये डाय कॅन्सरचा पेशंट असेल की काही शंका आहे. एका वेळी डायबिटीस म्हणजे खूप मोठा समजला जायचा किंवा हार्टचा पेशंट किंवा ब्लड प्रेशर हे पंधरा वीस वर्षापूर्वी म्हणजे कोणातरी ब्लड प्रेशर आहे म्हणजे सरप्राईज वाटायचं, म्हणजे अरे बापरे म्हणजे. पण आज परिस्थिती आम्हाला असं एक घर दाखवा ज्या घरामध्ये डायबिटीसचा पेशंट नाही, घरामध्ये ब्लड प्रेशरचा पेशंट नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून परत काय सांग तुम्हाला सांगायची, कुटुंब व्यवस्था ही छोटी होत चाललेली आहे. एखाद्या घरामध्ये दोन सिनियर सिटीजन, तिसरी व्यक्ती कोण नाही आहे, मग त्यामुळे त्यांचं केअरिंग हे सुद्धा एक आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही एक रोजगाराची संधी म्हटलं तर एक म्हणजे तुम्ही हॉस्पिटलमध्ये काम करू शकता. आज सगळ्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला नर्सिंग असिस्टंटची गरज लागते, नर्सिंगचा जॉब लागतो. प्रत्येक ठिकाणी A N M, G N M किंवा बी एस सी नर्सिंग मिळू शकताच असं नाही, किंवा त्यांना ते परवडतं असंच नाही.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये बेसिक प्रायमरी एड करायला बँडेज करावं लागतं, ब्लड प्रेशर घ्यावा लागतो, ई सी जी करावा लागतो. तुम्हाला इवन दो थोडंसं ट्रेनिंग घेतलं तर तुम्हाला प्लास्टर करता येतं फ्रॅक्चरला. याच्यासाठी खूप काय मोठं नॉलेज लागत नाही.
त्याला एक्सपिरियन्स लागतो आणि हा एक्सपिरियन्स हा ह्या कोर्समध्ये नाही दिला जातो. त्यामुळे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, आणि आज तुम्ही बघितलं की आता हा एक खूप महत्त्वाचा, आरोग्य हा खूप मोठा महत्त्वाचा विषय झालेला आहे. तुम्हाला प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ही लोकं असतात. आता एखादा आता कसं झालं, फॅकल्टीज झाल्या आहेत.
बरोबर.
पूर्वी कसं एक जनरल डॉक्टर म्हटल्यानंतर तिथे सगळे पेशंट जायचे. आज लोक ई एन टी म्हणजे कानाचा विषय असेल तर ई एन टीकडेच जातात, किंवा तुमचा हार्टचा पेशंट असेल तर जनरली फिजिशियनकडेच जातात, स्किनचा विषय असेल तर स्किनकडेच जातात. असे ह्या ज्या वेगवेगळ्या, किंवा एक्सरे, आता एक्सरे काढणारा एक टेक्निशियन असेल तर एक्सरे टेक्निशियनला असिस्टंटची गरज असते.
बरोबर.
जो एक्सरे काढणारा ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे, ऑप्थॅल्मॉलॉजिस्टला प्रायमरी गोष्टी करायला असिस्टंट लागतो. म्हणजे प्रत्येक फॅकल्टीमध्ये तुम्हाला नर्सिंग असिस्टंट तिथे काम करू शकतो, फक्त हॉस्पिटलमध्ये. ह्याच्या पलीकडे तुम्हाला मगाशी सांगितलं मूळ मुद्दा, काही अशी लोकं असतात, आता मी कितीतरी लोकं अशी बघितली की त्यांची मुलं आहेत ती अमेरिकेमध्ये, किंवा आता कसं ग्लोबलायझेशन भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे हायली एज्युकेटेड लोकं बरेचसे आउट ऑफ कंट्री सेटल झालेले आहेत.
हं.
ह्या लोकांना सुद्धा नर्सिंगची गरज असते आणि त्यांची कॅपॅसिटी चांगली असल्यामुळे तुम्हाला हॉस्पिटलपेक्षा ते जास्त पगार देऊ शकतात.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला एक किंवा दोन माणसालाच बघावं लागतं. आता तुम्ही बघितलं तर नर्सिंग हा विषय आहे, भारतामधल्या नर्सिंग, असिस्टंट नर्सिंग किंवा नर्सिंग याला बाहेरच्या जगामध्ये प्रचंड त्याची आवश्यकता आहे, कारण तिथे त्या मानाने कोर्सेस खूप कमी आहेत, त्या मानाने तुम्हाला नर्सिंगची मुलं मिळत नाहीत. असंही मी म्हणेन ह्याच्या पलीकडे जर एखादा असिस्टंट नर्सिंग केलेला विद्यार्थी असेल आणि त्याच्यामध्ये कॅपॅसिटी असेल तर तो आउट ऑफ कंट्री जाऊन सुद्धा पैसे कमवू शकतो आणि नाम कमवू कळवू शकतो. ह्याच्यामध्ये त्याला गरज कशाची असते? Experience experience make a man perfect. त्याने जर एक वर्षाचा हा कोर्स केला, नऊ महिने प्लस तीन वर्ष प्रॅक्टिकल, त्याच्यानंतर तो एखाद्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये त्याने काम केलं समजा, चांगले नावाजलेले, आता मी मी म्हणतो गव्हर्नमेंटपेक्षा प्रायव्हेट हॉस्पिटल भरपूर नावाजलेली आहेत, प्रचंड नाव.
बरोबर. हं.
आता साधं बेळगावचं केली हॉस्पिटल घ्या, हे याचं नाव प्रचंड कर्नाटकमध्ये खूप मोठं हॉस्पिटल नाव आहे. तुमचं मुंबईची हिंदुजा वगैरे सगळी लीलावती वगैरे ही सगळी प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत. आणि ह्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ह्या मुलांना काय मिळू शकते, अपॉर्च्युनिटी मिळू शकते नर्सिंग असिस्टंटच्या. तिथे काम केलेला दोन वर्षाचा तीन वर्षाचा पर्टिक्युलर डिपार्टमेंटला काम केलेला विद्यार्थी असेल, समजा गायनॅक स्त्रीरोगतज्ञ डिपार्टमेंटला त्या नर्सिंग असिस्टंट म्हणून काम केलेलं आहे, किंवा तुमच्या कार्डिओलॉजी डिपार्टमेंटला तिथे फिजिशियनकडे त्याने काम केलं असेल आणि त्याला दोन तीन वर्षाचा अनुभव असेल, किंवा त्याचं स्किल चांगलं असेल, त्याची टॅकलिंग करायची कॅपॅसिटी चांगली असेल, त्याची अभ्यास करण्याची कॅपॅसिटी चांगली असेल, त्याची क्युरिओसिटी चांगली असेल, तो पाच वर्षाने जाऊन एखादा एम बी बी एस डॉक्टर एवढं कमवू शकतो किंवा त्यापेक्षा जास्त कमवू शकतो बाहेरच्या देशामध्ये जाऊन, कारण तिथे त्यांना प्रचंड ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
हं. बरोबर.
मग त्याच्यासाठी तुम्हाला असं लिमिटेशन्स नाहीत की आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला बघा कसं आहे मध्ये का, शेवटी कसं अर्निंग हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. अर्निंग कशावर आहे? ज्याच्याकडे नॉलेज आहे तो अर्निंग करू शकतो.
बरोबर.
एखादा कमी म्हणजे एखाद्या आपण आता आता असं म्हणू शकत नाही की ह्या डॉक्टरची डिग्री एवढी म्हणजे तो एवढा, पण हायली एज्युकेटेड किंवा एखाद्या एम डीपेक्षा एखादा एम बी बी एस जास्त कमवू शकतो, B M S B H M S कमवू शकतो. हे कशावर आहे?
अनुभव.
बेसिक स्किल आहे त्याचं. तो कसं शेअरिंग करतो पेशंटबरोबर, कसे रिलेशन ठेवतो, तो कसं क्युरियसली सगळं हँडल करतो, कसं ते नॉलेज अपडेट करतो.
हं.
आणि इथे तुम्हाला एक तुम्हाला बा नर्सिंग असिस्टंट झालेला आहे हा कोर्स ह्या माणसाचा, म्हणजे तुला सगळ्या वाटारिका म्हणजे आरोग्य क्षेत्रातल्या सगळ्याच फॅकल्टीज ओपन झाल्या, तू त्याच्यामध्ये कसं पुढे डेव्हलप व्हायचं हे तू ठरवू शकतो आणि त्याच्यानुसार तू पुढे जाऊ शकतो.
हं, बरोबर. हं.
म्हणजे सगळ्या ठिकाणी त्याला गरज आहे. म्हणजे आज शहरामध्ये सुद्धा मी बघतो बऱ्याच आमच्याकडे बरीचशी लोक अप्रोच होतात की सर तुम्हाला एखादी आमच्याकडे नर्स मिळेल का, एखादी आम्हाला आमचं आमच्या घरामध्ये असा असा पेशंट आहे किंवा गँग्रीन डायबिटिक गँग्रीनचा पेशंट आहे किंवा आम्ही वयस्कर आहोत, आम्हाला घरी काम करणारी एखादी मुलगी पाहिजे, पण तिला आम्ही सफिशियंट पगार नर्सपेक्षा जास्त देतो, सेम टाईम तिने नर्सिंग बघायला पाहिजे.
हं, हं. हं.
नर्सिंग म्हणजे काय, ह्याच्यामध्ये का सगळ्याच गोष्टी सगळ्यात तुम्हाला म्हणजे काय म्हणतात तशा रिस्पॉन्सिबिलिटीच्या गोष्टी अशातला भाग नाही आहे. तर सकाळ दुपार संध्याकाळ गोळ्या काढून देणे, सिनियर सिटीजनमध्ये बऱ्याच वेळा फॉरगेटफुलनेस असतो, त्यांना गोळ्या घ्यायच्या आठवत नाहीत, वेळा आठवत नाहीत, असे बरेचसे प्रश्न असतात. आफ्टर सिक्स्टी सेवन्टी एटी असे विषय येऊ शकतात.
हं.
मग आम्हाला बाबा नुसतं वेळामध्ये टा गोळ्या देणारा, आता कसं आलं आहे ब्लड प्रेशर बघायला डॉक्टरकडे जावं लागत नाही, आता सगळीकडे डिजिटल स्पिग्मोमॅनोमीटर आलेले आहेत, बी पी ॲपरेटस आलेले आहेत, पण बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये इरर्स असतात, त्या घरातले लोक असे सिनियर सिटीजन ते करू शकत नाहीत.
बरोबर. हं.
ग्लुकोमीटर आहे, ग्लुकोमीटर किती ब्लड आहे बाबा सध्या, काय तुमचं काय म्हणतं ब्लड शुगर लेवल किती आहे हे बघायला परत हॉस्पिटलला जायला नको.
हं.
हे सगळे इक्विपमेंट आता प्रत्येकाच्या घरात असतात, पण ते टॅकल करणारा जर एखादा असे नर्सिंग असिस्टंटचा विद्यार्थी किंवा त्या काही केअरिंग करणारा जर त्यांना जर एखादा सर्व्हिस देणारी जर व्यक्ती असेल तर मग ते नक्कीच चांगलं ना, ऑल ऑलराऊंडर
म्हणजे थोडक्यात आपल्याला अनुभव हवा आणि आपल्याला रुग्णाला हाताळण्याचं जे स्किल हवं ते परफेक्ट असणं गरजेचं आहे.
ते पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे.
अ, सर, तुम्ही सुद्धा अनेक वर्ष या क्षेत्रात आहात, वैद्यकीय क्षेत्रात काम करताय, अगदी सेवाभावे तुम्ही ही सगळी सेवा बजावताय. अ, तुमचा अनुभव काय आहे या क्षेत्रातला?
माझा अनुभव म्हणजे मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये मी आता जवळजवळ मी असं सांगेन की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आम्ही नर्सिंग असिस्टंट सुरू केलेलं इथे शिवभूमी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून.
हं. हं.
त्यावेळी लोकांना ह्याची माहिती पण नव्हती बेसिकली काय आहे काय, बऱ्याच सुरुवातीला थोडा अपोज पण झाला त्याला, पण त्याच्यानंतर आम्ही लोकांसमोर मांडलं की बाबा ह्याची गरज आहे.
बरोबर. हं.
आज एखाद्या डॉक्टरकडे एखादी मुलगी तुम्ही बाहेर रिसेप्शनिस्ट म्हणून ठेवता, तिला नर्सिंगमधलं बेसिक काही माहीत नसतं. इन्स्टेड ऑफ that तुम्ही एखादा नर्सिंग असिस्टंट असलेली मुलगी तिथे ठेवली, आणि तेवढा जरी तिला म्हणजे त्याच्यापेक्षा थोडा पगार जास्त तिला दिला तर ते नक्कीच चांगलं आहे. म्हणजे दहावी बारावी आठवी नववी आणि बऱ्याच वेळा कसं असतं, हा बाकीचा जो स्टाफ असतो त्या स्टाफला सफिशियंट पगार दे- देऊ शकत नाही ते, किंवा कोणतरी आठवी नववी दहावी सातवी किंवा अनपढ लोक पण ठेवली जातात. अरे पण ही ठेवण्यापेक्षा तुम्ही जर तिथे चांगली मुलं ठेवली तर मग हा हा कन्सेप्ट म्हणून लोकांसमोर मांडला जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी. मी आता जवळजवळ तीस वर्ष ह्या क्षेत्रामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
हं.
तो कोर्स सुरू केला.
हं.
त्याच्यानंतर ते लोकांना कळल्यानंतर आमच्या बॅचेस फुल व्हायला लागल्या.
बरं.
त्याच्यानंतर मी स्वतः जनशिक्षण संस्थांच्या माध्यमातून वेंगुर्ल्याला तीन चार बॅचेस काढल्या आणि त्या रेग्युलर बॅचेस होत्या, दररोज सकाळी लेक्चर असायचे आणि ते ती मुलं बाहेर पडली आणि ती मुलं आता खूप ठिकाणी आता चा चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज चांगल्या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांनी नाव कमवलं, सगळीकडे सेटल आहेत.
हं, हं. बरोबर.
म्हणजे असे हा क्षेत्रामधला न नर्सिंग असिस्टंट केलेला विद्यार्थी कधीही रिकामी राहणार नाही, तो बेरोजगार राहणार नाही, हे शंभर टक्के.
बरोबर.
कुठे हॉस्पिटल मग हे आम्ही केलं. त्याच्यानंतर आता मी हे बघितलं की नर्सिंग असिस्टंट हे आता मी तीस वर्षामध्ये आता मी मेडिकल कॉलेजला फॉरेन्सिक एक्सपर्ट म्हणून आहे, एच ओ डी या डिपार्टमेंटला मी व्हाईस प्रिन्सिपल म्हणून सुद्धा काम केलं मेडिकल कॉलेजमध्ये. मग हे सगळं बघत असताना माझ्या एक लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये म्हणा अशा प्रकारचा बेसिक हेल्थची माहिती असलेला हे असणं गरजेचं आहे, कोर्स असणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारचा हा कोर्स आहे.
कोर्स. हं. बरं.
त्याच्यामुळे आजपर्यंत नर्सिंग असिस्टंट असलेला विद्यार्थी कुठे रिकामी राहिला असं मी बघितलं नाही. कदाचित त्याचा नॉलेज कुठे कमी पडत असेल तर त्याने अपग्रेड केलं तसं त्याचा त्याला जास्त त्याचा फायदा होत जातो, त्याला जास्त इन्कम मिळत जातो.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे माझा असा अनुभव आहे की हे नर्सिंग असिस्टंट कोर्सला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी घेतलं पाहिजे, नॉलेज घेतलं पाहिजे आणि ते पुढे गेले पाहिजेत आणि बेसिक त्याच्यातलं नॉलेज मिळवलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. पण आता नव्यानं या क्षेत्रात येऊ इच्छिणारे जे अनेक विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल?
काय माहिती आहे, आज की नाही प्रचंड बेरोजगारी आहे, प्रचंड.
हं.
बाकी तुम्हाला कोणी स्टॅटिस्टिकल डाटा किती पण देऊ देत, आज तुम्ही भारतामध्ये बघा, आज तुम्ही देशा राज्यामध्ये बघा, प्रचंड बेरोजगारी आहे. मुलांचा विषय काय असतो की आम्हाला रोजगार मिळत नाही.
बरोबर.
पण रोजगार मिळत नाही, तुम्ही ठराविक एखाद्या फॅकल्टीकडे जर सॅच्युरेशन वाढलं, आता बघा सगळे डॉक्टर झाले, सगळेच I T engineer झाले, तर त्या ज्या क्षेत्राकडे सॅच्युरेशन जास्त नाही तरी पण ते क्षेत्र आरोग्याशी रिलेटेड आहे आणि त्याची अत्यंत आवश्यकता आहे. आरोग्य सगळ्यात मोठा विषय आहे.
बरोबर.
हेल्थ is wealth म्हटलंय, काय म्हटलंय, शिर सलामत तो पगडी पचा, शिर नसेल तर तुम्ही किती पैसा असू दे त्याला काय अर्थ नाही. तुमचं तुमचं हेल्थ हा सगळ्यात मोठा इश्यू आहे आणि ह्या हेल्थ इश्यूसाठी प्रत्येक वेळी तुम्हाला डॉक्टर सफिशियंट वेळ देऊ शकत नाही किंवा हायली एज्युकेटेड नर्सेस तुम्हाला प्रत्येक वेळी वेळ देऊ शकत नाहीत, ज्या कुठेतरी व्यस्त असतात.
हं.
अशा परिस्थितीमध्ये बेसिक हेल्थचा कोर्स फंडामेंटल असलेली विद्यार्थी यांना हे जास्त नॉलेज देऊ शकतात आणि जास्त ठिकाणी त्यांना अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात असं मला वाटतं.
बरोबर.
म्हणजे सगळीकडे हाय जर आर्सिंग ह्या ज्या कोर्सची जी मुलं असतात ती सगळीचकडे ऑक्युपाय होऊ शकतात जनरली.
हं. बरोबर.
समजले? म्हणजे ह्याच्या पलीकडे डॉक्टरच्या पलीकडे सुद्धा मी असे म्हणेन काही ज्या संस्था आहेत, इन्स्टिट्यूट आहेत, ऑफिसेस आहेत, अशा ठिकाणी सुद्धा मी म्हणेन एखादा नर्सिंग असिस्टंट असायला पाहिजे की जेणेकरून त्याने बाबा बेसिक ज्या आता एका बघा प्रत्येक संस्थेमध्ये सहा महिन्याला किंवा कंपल्सरी तुम्हाला हेल्थ चेकिंग करावंच लागतं, करावंच लागतं. मग कुठचं एखादं म्हणजे तुमचं ऑफिस असेल, प पत्रकाराचं ऑफिस असेल, पत्रकारितेचं ऑफिस असेल किंवा जनरल एखादं मोठं शॉप असेल किंवा एखादा मॉल असेल किंवा इथे सगळीकडे आज कसं कंपल्सरी हेल्थ हा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू असल्यामुळे बाबा बेसिकली त्यांचं ब्लड प्रेशर घेणं, त्यांची शुगर घेणं, त्यांचं वेट घेणं, त्यांचं लिपिड प्रोफाईल चेक करून घेणं, त्यांचं फिजिकल इन्व्हेस्टिगेशन करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत.
बरोबर.
कारण जर तो माणूस तिथे कुठच्या कार्यालयात काम करणारा फिजिकली आणि मेंटली फिट असेल तरच he will give a more devotion to that particular institution.
बरोबर.
तिथं तो जास्त चांगल्या रीतीने काम करू शकतो, तो म्हणजे हेल्दी असला तर.
बरं.
त्याच्यामुळे इथे जर एखादी त्या काम करणारी एखादी रिपोर्टर असेल तर तिला जरी हा जो कोर्स त्याच्याबरोबर साईड बाय साईड असेल ना तर ती जास्त ते बेनिफिशियल होऊ शकतं की जेणेकरून त्या संस्थेचं हेल्थ ती सांभाळू शकते.
बरं.
त्याच्यामुळे आपण जे म्हणतो की हा बाबा हॉस्पिटलचा जॉब आहे किंवा हे बाबा सिनियर सिटीजनच्याच घरामध्ये काम करायला पाहिजे किंवा एखाद्या नर्सिंग होममध्येच काम करायला पाहिजे असं मी म्हणत नाही. ह्याच्या पलीकडे हेल्थ हा हा जो विषय आहे हा एक्सपांडेड विषय आहे, हा व्यापक विषय आहे, हा प्रत्येक ठिकाणी हेल्थची गरज आहे.
बरोबर.
आज किती पळायचंय, किती धावायचंय, किती व्यायाम करायचा आहे. आज तुम्ही बघितलं की प्रचंड प्रमाणामध्ये बरेचसे कॅन्सर तर एवढा वाढला आहे. माझ्याकडे एवढे कॅन्सरचे पेशंट येतात, काउन्सिलिंगसाठी येतात, थर्ड डिग्रीचे पेशंट येतात. कोणतं सांगतो बाबा सरांकडे जावा, ते चांगल्या गोष्टी सांगू शकतील, कारण सगळ्याच गोष्टी किमोने होत नाही. त्याच्या पलीकडे पण बऱ्याचशा आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, योगा ह्या सगळ्या प्राणायाम अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्याच्याकडून तुम्ही हेल्थ मेंटेन करू शकता. तर तेच काउन्सिलिंगसुद्धा ही मुलं करू शकतात. एखादं योगाचं डिपार्टमेंट एकदम म्हणजे सायंटिफिक वेने पण ते चालवू शकतात.
हं.
गरज आहे प्राणायाम, योगासन ह्या गोष्टी आता पुढे येत चाललेल्या आहेत.
हो, हो.
मग त्या जर तुम्हाला त्याच ठिकाणी जर ही नर्सिंग असिस्टंटची मुलं असतील तर ते अजून जास्त बेनिफिशियल, कारण त्यांना बेसिक कन्सेप्ट हेल्थचा माहिती असतो, त्यांना शरीरशास्त्र माहिती असतं, त्यांना शरीराचं फंक्शन माहिती असतं, त्यांना पॅरामीटर्सच्या लेवल माहिती असतात.
बरोबर.
ब्लड प्रेशर किती पाहिजे किंवा तुमचं शुगर किती पाहिजे किंवा लिपिड पेपरमध्ये कोलेस्ट्रॉल किती पाहिजे किंवा तुमचं थायरॉईडमधलं टी थ्री टी फोर किती नक्की किती पाहिजे, हे कशामध्ये बसलं पाहिजे, ह्याच गोष्टी त्यांना माहिती असतात. आणि जनरल माणसाला ह्याच गोष्टी लागतात.
बरोबर.
चाळीशी पन्नाशी नंतर it is very compulsory nowadays की प्रत्येकाने चाळीशी नंतर एक हे केलंच पाहिजे, आपलं म्हणजे बेसिक इन्व्हेस्टिगेशन केलेच पाहिजेत, ई सी जी केलाच पाहिजे.
हं, हं. बरोबर.
मुलं ई सी जी काढू शकतात, मग त्यासाठी त्यांना एक्सपर्टला वेळ द्यायची गरज नाही. ई सी जी रीड करायला कार्डिओलॉजिस्ट आहे, पण तो काढायला तर तो माणूस पाहिजे.
किंवा एखादा पेशंटला सिव्हिअर असेल तर प्ला साधं प्लास्टर घालायचं ते घालू शकतात. इव्हन डिलिव्हरीला असिस्ट करू शकतात, नॉर्मल डिलिव्हरीला. अशा म्हणजे कित्येक क्षेत्रामध्ये ती मुलं, म्हणजे हा नर्सिंग असिस्टंट हा एक व्यापक विषय आहे असं मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे.
हं. बरोबर. बरोबर.
आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी सफिशियंट जास्त पगार देऊ शकत नाही तिथेही त्यातल्या त्यात तर म्हणजे शैक्षणिक कमी शिकलेली मुलं असतात ती चांगली सेवा देऊ शकतात, त्यांना बेसिक सगळे कन्सेप्ट माहिती असल्यामुळे, आणि ते अफोर्डेबल असतं लोकांना.
हं.
आज महागाई प्रचंड वाढली आहे, प्रत्येकाला नर्सिंगला पंचवीस तीस चाळीस हजार रुपये पगार देता येत नाही, तर आपली जर मुलं असतील तर ते दहा पंधरा हजार रुपयामध्ये सुरुवातीला काम करू शकतात. हा विषय म्हणजे ह्या हे सगळ्यात महत्त्वाचं मी काय म्हणेन माहिती आहे काय, आज समाजामध्ये हेल्थ अवेअरनेस करण्याची प्रचंड गरज आहे, जागृती प्रचंड गरज आहे.
हं. बरोबर.
आज तंबाखूची बाबत, दारू बाबत हेल्थ कसं मेंटेन करायचं, आपल्याला डायबिटीज होऊ नये किंवा झालाच तर त्याच्यातून आपल्याला आपला पॅरामीटर्स कसे मेंटेन ठेवायचे, ब्लड प्रेशर आहेत किंवा ब्लड प्रेशर मुळात होऊ नये म्हणून काय करायचं, किंवा हेल्थ मुळात कशी सांभाळायची हे सांगणं पण गरज आहे.
बरोबर.
अवेअरनेस क्रिएट करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था आहेत, प्रत्येक कोर्स आज ज्याने ज्याने हे संस्था सुरू केलेल्या आहेत, साध्या सामाजिक संस्था, सामाजिक मंडळ, युवक मंडळ यांच्यामध्ये सुद्धा एक क्लॉज असतो की बा आरोग्य मंडळ हे करा, आरोग्यविषयक जनजागृती करा. ह्या जनजागृतीमध्ये ज्या मोठ्या संस्था आहेत, आता महाराष्ट्रामध्ये भगीरथ सारखी संस्था आहे आमच्या देवधर डॉक्टरांची, असे संस्था चांगले आरोग्यविषयक कार्यक्रम करतात.
हो.
मग तिथे बाबा तुम्ही स्वयंसेवक म्हणून ह्या मुलांची तुम्ही आरोग्य मेळाव्यासाठी गरज हे करा, किंवा तंबाखूची गोष्ट असेल त्याच्याकडे जनजागृती करायची.
बरोबर.
बरेचशी जर आता एक मुंबईमध्ये बॉम्बे ॲडिक्शन म्हणून असा एक विषय, असे कितीतरी संस्था आहेत ज्या बेसिकली ॲडिक्शनसाठी काम करतात. समजलं की नशाबंदी महाराष्ट्रासारखी संस्था आहे, असं की त्यांना ते ते कामच दिलेलं आहे की तुम्ही बाबा नशाबंदीसाठी काम करा, आणि या गव्हर्नमेंट रिकग्नाइज संस्था आहेत.
बरोबर.
मग ह्यांचे जे स्वयंसेवक आहेत ते स्वयंसेवक तुम्ही नर्सिंग असिस्टंट ठेवा, ते जास्त चांगल्या प्रमाणे तुम्हाला लंग्समध्ये काय इफेक्ट होतो किंवा त्या माणसाचं लाईफस्पान कसं कमी होऊ शकतं किंवा त्याचे काय साईड हे जास्त प्रभावीपणे सांगू शकतात. त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये संस्था, कॉलेजेस, तुमचं हॉस्पिटल्स आणि जनरल पब्लिकमध्ये सुद्धा हे नर्सिंग असिस्टंट ह्या माणसांची अत्यंत आवश्यकता आहे.
नक्कीच, नक्कीच.
ते स्वयंसेवक म्हणून आणि समाज जागृतीसाठी, जनजागृती करण्यासाठी ते नक्कीच याचा वाटा उचलतील, म्हणून हा कोर्स पुढे यायला पाहिजे आणि ह्या कोर्सकडे जास्त मुलं यायला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच सर. बरोबर सर, धन्यवाद. तुम्ही अगदी महत्त्वपूर्ण अशी माहिती या निमित्तानं आम्हाला दिली त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. तर हे होते डॉक्टर संजीव लिंगवत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता पेशंट असिस्टंट हा जो कोर्स आहे तो आता काळाची गरज ठरणार आहे, कारण सतत बदल होत आहेत वैद्यकीय क्षेत्रात आणि त्यामध्ये रुग्ण सहाय्यक हा जो विषय आहे किंवा हे या कोर्समुळे तुम्हाला अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि ही संधी तुम्हाला यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठानं आपल्या सावंतवाडीत उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे या संधीचा नक्की लाभ घ्या.